तर डॉक्टर सर, आपण आता एवढा वेळ हे पुरुषांच्या प्रॉब्लेम्सबद्दल आपण डिस्कस केलं, की म्हणजे ईडीचा प्रकार किंवा मग इन्फेक्शनचा प्रकार किंवा खूप इतर गोष्टी आणि पण I am sure फिमेलला सुद्धा प्रॉब्लेम्स होतात आणि कुठे ना कुठे ते लाजतात, बट त्यांच्या डोक्यामध्ये एक प्रश्न नक्कीच असतो की याचं सोल्युशन काय? तर मला हे विचारायचं आहे की मेल आणि फिमेलच्या तादामध्ये सर्वात जास्त कोण तुमच्याकडे येतं आणि फिमेलचे काय काय प्रॉब्लेम्स असतात जे आतापर्यंत तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आहेत?
बघा, माझ्या क्लिनिकला पुरुष जास्त असतात, कारण की पुरुषांना असं वाटतं की माझ्यामध्येच कमतरता आहे.
हां. हां.
पण केव्हा केव्हा मी जेव्हा त्यांची हिस्ट्री घेतो तेव्हा मला असं वाटतं की यांच्या पार्टनरमध्ये प्रॉब्लेम आहे.
हो.
केव्हा केव्हा पार्टनरचा कॉपरेटिव्हनेस जर भेटला नाही म्हणूनच माणूस काय करतो, दुसरं घर पण शोधतो, केव्हा केव्हा एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन पण ठेवतो आणि ते कॉमनली झालेले आहे आज.
हां. हो. हं.
तर काय असतं की दोघांनाही नॉलेज असणं प्रॉपरली गरजेचं असतं.
हो. हां.
एकाला नॉलेज असेल, दुसऱ्याला नॉलेज नसेल तर पॉसिबलच नाही आहे.
नाही.
जसं आपण म्हणतो संसाराची दोन चाकं म्हणजे आपण म्हणजे नवरा बायको आहे, तर दोघांच्या चाकामध्ये बरोबर प्रॉपर हवा पाहिजेच.
हो.
एक पंक्चर असेल तर गाडी चालणारच नाही.
एक्झॅक्टली. नाहीच.
तर त्याचप्रमाणे दोघांना प्रॉपर नॉलेज असणं पण गरजेचं असतं.
हां.
ज्याप्रमाणे पुरुषांमध्ये समस्या असतात त्यामध्ये स्त्रियांमध्ये असतात.
हां.
जसं की स्त्रियांना मेनोपॉज झालं, मेनोपॉज झाल्यानंतर dryness of vagina very common, infection होणं व्हेरी कॉमन, हार्मोन्स कमी झाल्यामुळं चिडचिडपणा येणं कॉमन.
हां. हो. हं. हो. नक्कीच.
त्याच्यामुळं काय असतं की घरची जी स्त्री असते 45च्या वर्षानंतर थोडंसं लॉस ऑफ डिझायर आणि लॉस ऑफ लिबिडो असल्यामुळं जितकं कॉपरेटिव्हनेस द्यायला पाहिजे आपल्या पार्टनरला तेवढं देताना दिसून येत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यामुळे थोडे भांडणं पण होतात आणि केव्हा केव्हा प्रकरण डिवोर्स पण जातात.
हां. हो.
आणि केव्हा केव्हा बरेच लोक मला एकदम फ्री अँड फ्रँकली सांगतात की साहेब माझं घरी तर काही होत नाही, मी आता बाहेर जाऊन करतो. त्याचं कारण मूळ कारण हेच आहे. तर म्हणून या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना स्त्रियांना सांगतो की तुम्ही पण काळजी घ्यायला पाहिजे.
हां.
काळजी घ्या, काय घ्यायला पाहिजे की लेडीजना दोन तीनच प्रॉब्लेम असतात. एक, काम इच्छेचा अभाव असतो.
हं.
काम इच्छेचा अभाव असेल तर नक्कीच तुमच्या बॉडीमध्ये स्त्रियांमध्ये हेमोग्लोबिन खूप कमी असतं, तर आपण हेमोग्लोबिनचे इंजेक्शन किंवा आपण काही देऊ शकतो, किंवा व्हिटॅमिन D3 कमी असतं ते पण आपण सॉल्व्ह करू शकतो, किंवा ड्रायनेस ऑफ वजाना असेल तर भरपूर लुब्रिकंट वगैरे भेटतात, ते पण त्यांना आपण ॲडवाईज करू शकतो.
हो. हो. हां.
काही काही ऑइंटमेंट असतात जे आपला ओलावा निर्माण करण्यासाठी नक्कीच इंटिमेट ऑइंटमेंट असतात, ते पण मदत करतात.
हां.
आफ्टर the age of 45 तुम्ही कसं म्हणजे प्रॉपरली सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची, काय करायची, जसं मी मागच्या वेळेस बोललो तुम्हाला की व्हायब्रेटिंग रिंग पण आपण ॲडवाईज करू शकतो.
हां.
असे बरेच काही प्रॉब्लेम असतात की जे की आपण म्हणजे चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकतो आणि आपलं लैंगिक आयुष्य वयाच्या 60, 65, 70 वर्षापर्यंत आपण दोघं मिळून एन्जॉय करू शकतो. एक माझ्याकडे पेशंट आला होता, त्याचं वय होतं नियर अबाउट मला वाटतं 67, 68.
हं.
तो माझ्याकडे कशासाठी आला की आज माझ्या मिसेसचा बर्थडे आहे, आज आता मला एन्जॉय करायचं आहे, असं मला काहीतरी काहीतरी द्या.
हां. <chuckles>
मला इतका आनंद झाला की at the age of 60 years he having a good desire आणि is respecting his partner.
हां.
तो मला खूप म्हणजे एकदम चांगलं वाटलं की म्हणजे अशी काळजी घेणं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये खूप गरजेचं असतं, नाहीतर मग एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन होतात.
हो. नक्कीच.
तर माझा मनाचा उद्देश असा आहे की जर काही तुमच्या पार्टनरला पण काही जर प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही ॲज अ कपलच माझ्याकडे यायला पाहिजे, कारण कपल काउन्सिलिंग करणं खूप महत्त्वाचं असतं.
हां. हो.
फॉरेनमध्ये कपल काउन्सिलिंगलाच महत्त्व दिलेलं आहे आणि मास्टर अँड जॉन्सनने कपल काउन्सिलिंगलाच महत्त्व दिलेलं आहे. फॉरेनला म्हणजे कसं आहे की एका रूममध्ये मेलला घेतील, एका त्यांच्या पार्टनरला घेतील, दोघांची हिस्ट्री घेतील, दोघांची मॅचिंग बघणार आणि त्या नियमान डायग्नॉसिस करून मग ट्रीटमेंट करणार.
हो. हां. हो.
कारण पहिले तर हे म्हणजे जे काही सेक्च्युअल प्रॉब्लेम आहेत, म्हणजे तुमच्यामध्ये आहे का तुमच्या पार्टनरमध्ये आहे, हे तर डायग्नोस होणं खूप गरजेचं असतं.
हं. एक्झॅक्टली.
कारण बऱ्याच वेळा काही काही म्हणजे पार्टनर असतात की फक्त दोन मुलापर्यंत सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी मेंटेन ठेवतात.
हो.
दोन मुलं झाले की मग म्हणतात की नाही, आता मला काही गरज नाही, आता मी करत नाही, असे पण असतात.
आणि हो, काही-काही कपल्स I थिंक वर्षानुवर्ष म्हणजे त्यांना असं वाटतं आता वय झालंय, मुलं झाली.
हां, येस, हो, वय झालं, आपलं मुलबाळ झालं, आता कशाला पाहिजे तुम्हाला, असे म्हणजे कॉमेंट खूप म्हणजे कॉमेंट करतात.
हां.
असं न करता ज्याप्रमाणे पुरुषाची इच्छा असते की वयाच्या 65-70 वर्षापर्यंत पण 80 वर्षाचे पण लोक माझ्याकडे येतात की त्यांचं सेक्च्युअल लाईफ चांगलं गेलं पाहिजे, कारण की माणसाला जन्म एक वेळेस भेटतो.
हां. हां. हो.
तर at every moment, at every age प्रत्येक वेळा आपण चांगल्यात चांगलं एन्जॉय करू शकतो. आणि आज आपण 21व्या आणि AIच्या युगामध्ये जगत आहोत.
जनरेशन. हो.
प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे.
हो.
प्रत्येक गोष्टीला आपण चांगलं प्रॉपर काउन्सिलिंग करून, डायग्नोसिस करून प्रॉपर ट्रीटमेंट करू शकतो. बऱ्याच वेळा काही काही म्हणजे स्त्रियामध्ये व्हिटॅमिन डेफिशियन्सी याच्यामुळं प्रॉब्लेम होतात, तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो.
हं. हं.
काही काही स्त्रिया माझ्याकडे येतात ब्रेस्ट इन्लार्जमेंटसाठी वगैरे येतात किंवा ब्रेस्ट पेन असतात किंवा ब्रेस्टमध्ये गाठी असतात, ते पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो.
हं.
जर इमिजिएट तुम्ही दाखवलं तर तुम्ही म्हणजे कॅन्सरपासून पण वाचू शकता.
हं.
जर तुम्हाला तुम्ही जी ब्रेस्टमध्ये गाठ दिसली तर इमिजिएट तुम्ही कोणत्याही मला किंवा तुमच्या इथे स्त्री डॉक्टर तर त्या लोकांना लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायला पाहिजे.
हं. हो.
असं काही नसतं की फक्त देवांनी पुरुषांना समस्या दिलेल्या आहेत आणि स्त्रियांना याच्यापासून मुक्त केलेलं आहे, असं काहीच नाही आहे.
हं.
जिथं स्त्री आणि पुरुष आहेत तिथं समस्या आहेत.
हो, ते तर आहेच. म्हणजे असं आहे की सोल्युशन सगळ्या गोष्टींचं आहे, फक्त विचारणं, प्रश्न विचारणं हे महत्वाचं आहे.
येस, विचार, हां, पुढे येणं हे खूप गरजेचं आहे.
हो, म्हणजे व्होकल होणं, कारण की आपण जर शांत बसलं तर आपल्याला हां, कोणी तुम्हाला येऊन विचारणार नाही तुला भूक लागली आहे का?
येस, तर होणारच नाही. Yes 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 बरोबर.
पण तुला बोलावं लागणार मला भूक लागली आहे. तर ही तशीच गत झाली की जे पण प्रॉब्लेम्स आहेत ओपनली डिस्कस करणं. पण
कारण की माझ्याकडे काही काही पेशंट असे पण येतात की डॉक्टर साहेब, हे औषधं वगैरे नावं आहेत का, हे माझ्या पार्टनरला समजलं नाही पाहिजे, इतकी पण त्यांच्या मनामध्ये भीती असते.
<coughs> हां. हां. हां, तेच म्हणजे जर तुम्ही तुमच्या ज्या मूळ पार्टनर सोबतच जर तुम्ही फ्री नसाल, तर मग त्याला कायच अर्थ आहे.
कारण हां, त्याला काही अर्थ नाही.
हां.
तुम्ही ओपन डिस्कशन करून तुम्ही दोघांनी यायला पाहिजे होतं किंवा तिची डिस्कशन करून यायला सोल्युशन काढण्यासाठी माझ्याकडे यायलाच पाहिजे होतं, बरोबर आहे ना?
हां.
तर त्यासाठी मला असं वाटतं की वोकल होणं म्हणजे एक दुसऱ्यांशी बोलणं, कॉन्व्हर्सेशन करणं हे खूप महत्वाचं आहे.
येस. बोलणं. बरं.
प्रॉब्लेमचं निवारण सगळ्या गोष्टींचं आहे. काही असं कोणताच प्रॉब्लेम नाही ज्याला सोल्युशन नाहीये, पण त्यासाठी तुम्हाला तुमची आवाज उठवायची आहे, तुम्हाला विचारायचं आहे आणि तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार, तुम्हाला त्यांचे प्रॉब्लेम्सचे सोल्युशन सुद्धा मिळणार. आणि आपण ह्याच विषयावर आज चर्चा करत होतो डॉक्टर उमेश मुंदडा यांच्यासोबत, द करता धरता महाराष्ट्र की आन बान शान, ज्यांना 40 वर्षापेक्षा अधिकचा अनुभव आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे. 6 सिटीजमध्ये यांची शाखा आहे, मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि संभाजीनगर. आणि त्या व्यतिरिक्त त्यांना 5 लाख लोकांची फॉलोइंग सुद्धा आहे यूट्यूबवर आणि त्या व्यतिरिक्त सिल्वर बटन याचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. असे आमचे डॉक्टर उमेश मुंदडा.